नासेर ई बाईक घेऊन आलेत इलिगो ई बाईक, तीही फक्त एकोणचाळीस हजारांपासून पुढे. चार्जिंगसाठी रोजचा खर्च फक्त पाच रुपये. गाडीच्या पार्ट्सना एक वर्षाची warranty, fireproof lead acid battery, गाडी चालवायला सोपी, आरामदायक आणि हप्तेही सुलभ. आणि हो, ई बाईक खरेदीवर आणखीन एक बाईक जिंकण्याची लकी ड्रॉची संधी. पहिलं बक्षीस एक ई बाईक, दुसरं त्रेचाळीस इंची एलईडी टीव्ही, तिसरं वॉशिंग मशीन सह फ्री, आटा चक्की यासारखी पन्नासहून अधिक आकर्षक बक्षिसं. तर मग त्वरा करा, आमच्या शाखा सलगरे, कवठेमहांकाळ आणि मिरज.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
कवठेमहांकाळमध्ये आशीर्वाद मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलचा उद्घाटन सोहळा संपन्न. गोरगरीब रुग्णांच्या सेवेसाठी चोवीस तास काम करणार डॉक्टर मुजावर. सेवाभावी वृत्तीने एखादा व्यवसाय केल्यास तो प्रगत होतो. ग्रामीण भागातून गोरगरीब लोकांची सेवा करून निस्वार्थी भावनेने काम केल्यामुळे डॉक्टर आलमगीर मुजावर यांना यशापर्यंत पोहोचता आले. ग्रामीण भागात रुग्णालय सुरू करून ते कवठेमहांकाळ शहरात अद्ययावत आशीर्वाद मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल डॉक्टर मुजावर यांनी सुरू केलं, असे कौतुकास्पद उद्गार राष्ट्रवादीचे विधान परिषदेचे आमदार इद्रिस नायकवडी यांनी काढले. कवठेमहांकाळ शहरात डॉक्टर आलमगीर मुजावर यांनी विजयादशमी दसरा या शुभमुहूर्तावर अद्ययावत आशीर्वाद मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल सुरू केले. या रुग्णालयाचा उद्घाटन सोहळा आमदार इद्रिस नायकवडी, तासगाव कवठेमहांकाळ विधानसभा मतदारसंघाचे आमदार रोहितदादा पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत थाटामाटात संपन्न झाले. यावेळी आमदार नायकवडी बोलत होते. या कार्यक्रमावेळी गुरुकृपा हॉस्पिटलचे प्रमुख डॉक्टर जे डी म्हेत्रे, सेवानिवृत्त पोलीस अधिकारी आप्पासाहेब कोळी, कर्मवीर भाऊराव पाटील पतसंस्थेचे चेअरमन रावसाहेब पाटील, डॉक्टर शिरीष चव्हाण यांनी आपली मनोगत व्यक्त केली. कार्यक्रमाचे स्वागत सुनील भातमारे यांनी केलं, तर प्रास्ताविक डॉक्टर मालगावे यांनी केले. या कार्यक्रमाला नगराध्यक्ष रणजित घाडगे, उपनगराध्यक्ष बदरुद्दीन शिरोळकर, डॉक्टर जे डी म्हेत्रे, युवा नेते वैभव गुरव, डॉक्टर अजय भोसेकर, सेवानिवृत्त पोलीस अधिकारी आप्पासाहेब कोळी, नगरसेवक राहुल जगताप, अनिल कोरे, सरपंच तानाजी यमगर, डॉक्टर पांढरे, डॉक्टर घागरे, डॉक्टर गुरव, डॉक्टर जाधव, हर्षला कदम यांच्यासह तालुक्यातील वैद्यकीय क्षेत्रातील सर्व मान्यवर तसेच व्यापारी वर्ग यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. सर्वांचे आभार डॉक्टर आलमगीर मुजावर यांनी मानले.
आहे दादांची, त्यामुळे तुमच्या सर्व महिलांच्याकडं, आमच्या लाडक्या बहिणीच्याकडं आमचं जास्त लक्ष असतं. त्यामुळे आपण आणि सर्वच मान्यवर उपस्थित सर्वांची नावं घेतली नाही आणि कोणाचं नाव घेतलं नाही म्हणून कोण रुसून फुगून जाऊ नका माझ्यावर, कारण नावं मी लिहिलेली नसतात, हे कोणीतरी इथल्याच माणसानं लिहून दिलेली चिठ्ठी असते. मग त्यात ते राहून गेले तर त्याच्यावर राग काढा, माझ्यावर काय राग काढू नका. आज एक चांगल्या पद्धतीने एक चांगलं आरोग्याचं दालन या ठिकाणी उभं होत असताना माझ्यासारख्या कार्यकर्त्याला सुद्धा जाणीवपूर्वक त्या ठिकाणी निमंत्रित केलं गेलं. वैद्यकीय क्षेत्राबद्दल बोलताना मी डॉक्टर नाही, माझ्याकडे सर्टिफिकेट नाही, हे बरोबर आहे. पण मिरज हे मेडिकल हब असल्यामुळं आजूबाजूचे मित्र मैत्रिणी, परिवार, पै पाहुणे ह्यांचे काही लोक ज्यावेळेस मिरजेमध्ये येतात आणि काहीतरी त्यांना वैद्यकीय सेवेसाठी काही दिवस मिरजेला राहावं लागतं, त्यावेळेस आम्हाला फोन करतात कोकणातनं वगैरे आमचे संबंधित लोक आहेत, आमच्या पेशंटला असा असा त्रास व्हायला लागला आणि काय करावं, मिरजेला आणावं म्हणतो. हो ये ना. मग कुठल्या डॉक्टरकडे? ठीक आहे, मी ते तुला ये, तू डॉक्टरचं नाव सजेस्ट करतो आणि त्या डॉक्टरांनाही मी सांगतो, तुझा उपचार व्यवस्थित होईल असं आम्ही सांगतो. त्यामुळं दररोज एक पंचवीस एक पेशंट आम्ही व्हिजिटला जातो आणि व्हिजिट करून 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 आम्हाला एवढा अनुभव आलाय की फोनवर सांगितलं असा असा त्रास व्हायला लागला तर त्याला आम्ही अलाइड प्रश्न विचारतो, असं व्हायला लागलंय का तुला, तुझ्या पेशंटला असं व्हायला लागलंय का? ते म्हणतात अहो डॉक्टरना, डॉक्टर काय मीच निम्मा डॉक्टर आहे, तू उगाच कशाला नाही ते हेलपाटा मारतोस, तिथेच सांगतो तिथे उपचार घे म्हणतो जर गरज असेल तर, उगाच कशाला मिरजेचा हेलपाटा मारतो असं सांगतो आम्ही. त्यामुळे आमचं वैद्यकीय क्षेत्रातलं वावरणं, आमचे सर्व सहकार्यांचं आम्हाला असणारं सहकार्य, यामुळे आम्हाला सुद्धा काहीतरी हातोटी आलेली आहे. आलमगीर सरांनी ज्या पद्धतीनं या कवठेमहांकाळसारख्या ठिकाणी सर्जिकल हॉस्पिटलची उभारणी केलेली आहे, डॉक्टर मालगावे हे त्यांचे मामा आणि मामांच्या मार्गदर्शनाखाली माणूस कधीही यशस्वीच होतो हा माझा अनुभव आहे. त्यामुळं मामांचं एक चांगलं प्रेम तुमच्यावर आहे, प्रेमपेक्षा सुद्धा मामांचं सुद्धा या क्षेत्रातला जो काही अनुभव आहे आणि जे काही नाव मिळवलेलं आहे, आपणही नाव मिळवलेलं आहे, त्या नावाची तुम्हाला निश्चितपणानं झालर आहे आणि ती तुमच्या व्यवसायात, तुमच्या आयुष्यात तुम्हाला सदैव उपयोगी असणार आहे. आपण जे कष्ट करता ते कष्ट करत करत इथं आलात म्हणून आज कवठेमहांकाळसारख्या ठिकाणी हे हॉस्पिटल आपण पाहतोय. अनेक ग्रामीण भागात कोंगनोळी सारख्या ठिकाणाहून येणं, कोंगनोळी काय फार डेव्हलप्ड गाव आहे नाही तर काय आहे आणि तिथं फार काय होतं अशातला भाग नाही, पण तुम्ही खचला नाही. आपण कोंगनोळीतला म्हणून काय झालं, आपण कुठेही पोचू शकतो आणि ती जिद्द, ते कष्ट आणि तो प्रामाणिकपणा तुम्ही जपलेला आहे म्हणून तर तुम्ही इथंपर्यंत आलेला आहात. निश्चितपणानं तुमच्या या वैद्यकीय व्यवसायासाठी माझ्या शुभेच्छा आहेत. डॉक्टर जे डी म्हेत्रेंनी सांगितल्याप्रमाणे तशा शुभेच्छा नाही आहेत आमच्या, पण आलेल्या रुग्णाला तुम्ही पूर्णपणानं बरं करावं, इथं आलेल्या प्रत्येक रुग्णाला चांगली सेवा मिळावी आणि ती सेवा तुमच्या हातून घडावी, याच पद्धतीच्या निश्चितपणानं तुम्हाला शुभेच्छा देतो. आज एका चांगल्या मुहूर्तावर तुम्ही हे जे हॉस्पिटल केलं, निश्चितपणानं कवठेमहांकाळच्या आणि परिसरातील पंचक्रोशीतील लोकांना याचा एक चांगला लाभ आपण देऊ शकाल, म्हणून याचा मनोमन मला आनंद आहे.